संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पलूस नगर परिषद निवडणूक इच्छुकांच्या मुलाखती उत्साहात, 2 दिवसात 64 अर्ज दाखल. पलूस नगर परिषदेच्या आगामी पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटमध्ये उमेदवारीसाठी मोठा प्रतिसाद मिळत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष निशिकांत भोसले पाटील आणि पलूस कडेगाव विधानसभा मतदार क्षेत्र अध्यक्ष निलेश विठ्ठलराव येसुगडे यांच्या नेतृत्वाखालील पलूसमध्ये पक्षाची ताकद दिवसेंदिवस वाढत असल्याचे दिसून येत आहे. याचाच प्रत्यय म्हणून पक्षाने सुरू केलेल्या इच्छुक उमेदवारांच्या चाचपणीसाठी केवळ 2 दिवसात पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयात तब्बल 64 अर्ज जमा झाले आहेत, ज्यात 40 पुरुष आणि 24 महिला उमेदवारांचा समावेश आहे. आज संग्राम भवन येथे माजी आमदार विलासरावजी जगताप आणि सांगली जिल्हा परिषदेचे माजी सभापती तमनगौंडा रवी पाटील यांच्या उपस्थितीत इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. नगर परिषदेच्या निवडणुकीच्या तोंडावर पक्षाला मिळालेला हा मोठा प्रतिसाद उत्साहवर्धक असून यामुळे नेतृत्वाला उमेदवारांची अंतिम निवड करताना विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागणार आहे.
आमची प्रामाणिक भूमिका आहे की हे गाव वाचवायसाठी सर्व मित्र पक्षांनी साहेब एकत्र यावं आणि हातात हात घालून आपण जावावं. मी या ठिकाणी सांगतो, काँग्रेसला साहेब उमेदवार मिळणार जर सगळेजण एकत्र या ठिकाणी आले तर. याबद्दल सुद्धा भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळी विचार करतील. आपण ही कोणी काय घाबरायचं कारण नाही. आपण आपल्या परीनं आपापल्या प्रभागामध्ये आपण सर्वांनी काम करावं. आपलं जे धोरण ठरलंय त्या पद्धतीने आपण पुढे जायचं आहे. सर्वांना या येणाऱ्या निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो. सर्वांनी ताकदीने निवडणुकीला सामोरं जायचं आहे, तेवढे या ठिकाणी सांगतो.
चिन्ह घड्याळ आहे, त्या घड्याळावर आपण सगळ्यांनी निवडणूक लढवायची एवढं लक्षात ठेवा. युती झाली तरी सुद्धा घड्याळ चिन्ह, नाही झाली तरी सुद्धा घड्याळ चिन्ह, हे लक्षात ठेवून आपल्याला आपली वाटचाल करायची आहे. आपण सर्व या ठिकाणी आलेले, तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. आम्ही आत बसतो. एक एक उमेदवार आणि त्यांचे जे.